हरिओम. आज आपण धनतेरस विषयी माहिती घेऊ. धनत्रयोदशीलाच आपण धनतेरस असे म्हणतो. या वर्षी धनतेरस 18 ऑक्टोबर 2025ला आहे. धनत्रयोदशी या दिवशी भगवान धन्वंतरी यांनी समुद्रातून अमृत कलश घेऊन प्रकट झाले. त्यामुळे हा दिवस आरोग्य व आयुष्य वाढवणारा मानला जातो. धनतेरसला काही विशेष वस्तूची खरेदी आपल्यासाठी शुभ ठरू शकते, जसे की लक्ष्मी रूप म्हणून झाडू, धणे, सोने, चांदी, भांडे, देवमूर्ती इत्यादी वस्तू आपण खरेदी करू शकतो. संध्याकाळी पूर्वेकडे तोंड करून धन्वंतरी व लक्ष्मी मातेची पूजा करा. तांब्या किंवा चांदीच्या पात्रात पाणी, फुले, तुळस, गंध, अक्षदा ठेवा व ओम धन्वंतराय नमः हा 11 वेळा जप म्हणा. ज्या घरात असे पूजन मनोभावे धन्वंतरी पूजन केले जाईल त्या घरातील धन 13 पटीने वाढते, म्हणून आपण याला धनतेरस असे म्हणतो. नमस्कार. माझ्या परिवाराकडून तुम्हा सगळ्यांना धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा.